नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात आज पावसाचा जोर वाढणार आहे. कमी दाबाची तीव्रता वाढत चाललेली आहे. आता कोणत्या भागात पाऊस होणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, तर त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर नागपूर, चंद्रपूर मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. ढगफुटी सदृश पाऊस आज या ठिकाणी होणार आहे. अमरावती, अकोला, आदिलाबाद, पुसद, नांदेड, लोणारपर्यंत वातावरण चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूरचा भाग असेल, धाराशिव भाग असेल, या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस होईल, जास्त जोर राहणार नाही. अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव या भागात देखील हलका ते मध्यम पाऊस, मात्र नंदुरबारच्या उत्तरेकडील भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळेमध्ये देखील मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता देखील आपल्याला बऱ्याच भागात चांगली पाहायला मिळत आहे. तसेच आप- पुढे पाहूयात आपण दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग असेल, मुंबई, पालघर, नाशिक, वलसाड, सुरतचा भाग असेल, या भागात हलका ते मध्यम पाऊस आज पाहायला मिळेल. अकलूज, सोलापूर, लातूरचा भाग आहे, या भागात हलका पाऊस आपल्याला टप्प्याटप्प्याने भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, दौंड, लातूर, परळी, अहमदपूर, परभणी, माजलगाव, बीड, केज, अहिल्यादेवीनगर, पैठण, जिंतूर, हिंगोली, वाशिम, बुलढाणाचा भाग असेल, कारंजा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धाचा भाग असेल, या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. मात्र वर्धा, चंद्रपूरच्या भागात मुसळधार काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच कोल्हापूर, सांगलीचा विचार केला तर या पट्ट्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी होतील. जोर थोडासा ओसरणार आहे, हे देखील लक्षात घ्या. जास्त ओसरणार ओसरणार नाहीये, परंतु बऱ्यापैकी थोडासा जोर कमी झाल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.